सुरगाणा परिसरात गेल्या दोन दिवसांपासून अवैधरित्या सुरू असलेल्या मटका गावठी दारू भट्टीवर धाड घालून सुरगाणा पोलिसांनी त्या उद्ध्वस्त केल्या. या कारवाईत शेकडो लिटर रसायन नष्ट करण्यात आले. बोरगाव परिसरातील नदीच्या काठालगत विविध तेरा ठिकाणी गावठी हातभट्टीवर छापे टाकून सुमारे सत्तर हजार रुपयांचे गावठी दारूचे रसायन नष्ट केल्याने अवैधरित्या दारू विक्री करणाऱ्या विक्रेत्यांचे धाबे दणाणले आहेत. पोलीस निरीक्षक मच्छिंद्र दिवे यांच्या उपस्थितीत हे छापे टाकण्यात आले. याबाबत अधिक माहिती पोलीस उपनिरीक्षक दिनेश बदाने यांनी दिली.
उंबरठाण येथे जुगाराच्या अड्ड्यावर कारवाई करून सहा गाड्या, सहा इसम असा एकूण एक लाख पंच्याहत्तर हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करून त्यांच्यावर काही कारवाई करण्यात आली आहे. त्याचप्रमाणे बोरगाव परिसरातील नदीपात्रात वेगवेगळ्या ठिकाणी अवैध दारू गाळली जात असल्याबाबत आम्हाला माहिती मिळाली होती. त्यानुसार आम्ही दिनांक दहा तीन दोन हजार एकोणावीस रोजी बोरगावपासून चिखलीपर्यंतच्या संपूर्ण नदीपात्राची पायी गस्त करून पाहणी करून सदर ठिकाणी जवळजवळ आम्ही दोन हजार लिटरपर्यंत गावठी दारू तयार करण्यासाठीचे कच्चे रसायन व त्यासाठी लागणारे साहित्य असे नष्ट केलेले आहे. हा मुद्देमाल साधारण सत्तर हजारापर्यंत असावा. तरी आम्ही याद्वारे असे कळवीत इच्छो इच्छितो की सुरगाणा पोलीस ठाणे हद्दीत इथून पुढे कुठलेही अवैध धंदे हे चालणार नाहीत, त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल.
यावेळी टाइम नावाचा जुगार खेळणाऱ्यांवरही कारवाई करण्यात आली. कळवणचे पोलीस उपविभागीय अधिकारी सदाशिव वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक मच्छिंद्र दिवे, उपनिरीक्षक दिनेश बदाने, सुभाष माने, पोलीस शिपाई Mahesh Dambale, S C Kanwar, P C Gawali, S C Bomble यांच्या पथकाने ही धडाकेबाज कामगिरी बजावली. नाशिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी दीपक सोनवणे, कळवण.